thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
रमजान ईद या पवित्र सणाच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलिसांचा रुट मार्च. येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांचा साजरा होत असलेला रमजान ईद या पवित्र सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी भिलवडी पोलिसांनी भिलवडी व माळवाडी गावात रूट मार्च काढला. येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा पवित्र सण सर्वत्र साजरा होणार आहे. कायदा व सुव्यवस्था राखून भाईचारा व सलोख्याच्या वातावरणात रमजान ईद आनंदात साजरी व्हावी. भिलवडी माळवाडीसह भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील सर्वच गावांमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी. समाजकंटकांवर व गुन्हेगारावर वचक राहून रमजान ईद हा पवित्र सण भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी भिलवडी पोलिसांच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 28 मार्च रोजी सांगली पोलीस दल अंतर्गत तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी व माळवाडी गावात रूट मार्च काढण्यात आला. यावेळी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी भिलवडी पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांना आगामी येणारा रमजान ईद हा पवित्र सण शांततेत पार पाडावा असे आवाहन केले. या रूट मार्चमध्ये भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्यासह सर्व विभागातील पोलीस कर्मचारी यांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला होता.